नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आषाढी एकादशीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा संत आणि महंत यांनी भरलेला आहे. फार पूर्वीपासून आपली एक म्हण आहे, संत येती घरा तोची दिवाळी दसरा. इतकी महान आपली संस्कृती आहे. अशा या संतांचा देव म्हणजे विठोबा, जो आपल्या सर्वांचा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा दैवत असलेला विठोबा. तो असतो पंढरपूरमध्ये. भक्त पुंडलिकाच्या भावभक्तीने पुनीत झालेल्या विटेवर युगे अठ्ठावीसे विटेवरी उभा असलेला आपला हा पांडुरंग. नामदेवाच्या कासंडीभर दुधाचा नैवेद्य प्राशन करून भोळ्या भक्ताचा मान राखणारा विठू. जनाबाईच्या घरी केरवारा म्हणजेच केरकचरा काढणारा, भांडी धुनी करू लागणारा विठुराया. अशी भक्तांसाठी अनेक रूपे घेणाऱ्या विठ्ठलाची ही आषाढी महाएकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशी श्री भगवान विष्णू झोपतात म्हणून ती शयनी एकादशी, तर कार्तिकी एकादशी श्री भगवान जागे होतात ती प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढातील पावसाळ्याचे दिवस असले तरी मोह प्रपंच जरा बाजूला ठेवून सर्व वारकरी भक्त मंडळी दिंडी सोहळ्यातून मैलोन मैल चालत जाऊन विठ्ठल भेटीसाठी पंढरपुरी दाखल होतात. या एकादशीस आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देवहून तुकारामांची, पैठणहून एकनाथांची अशा अनेक पालख्यांबरोबर सुमारे तीन लाख भाविकांची यात्रा चंद्रभागेच्या तीरी भरते. हो, तीन लाखाच्या वर सुद्धा गर्दी असू शकते. या एकादशीची पुराणामध्ये एक कथा सांगितलेली आणि ती कथा मी आता तुम्हाला सांगते. एकदा काय होतं, मृदुमान्य राक्षसाने शंकराची उपासना करून त्यांच्याकडनं एक वर मागून घेतला. त्याने तो वर असा मागितला की तू कोणाकडूनही मरणार नाहीस, फक्त एका स्त्रीच्या हातून मरशील. झाले. त्यामुळे या राक्षसाने उन्मत्त होऊन देव आणि मानवांना अतिशय त्रास द्यायला प्रारंभ केला. त्याला भिवून सर्व देव एका गुहेत लपून बसले. कारण काय करणार, राक्षस तो राक्षसच, आणि याला सगळे घाबरून एका गुहेमध्ये लपून बसले. मृदुमान्य राक्षस तेथेही आला. मृदुमान्य राक्षसाला ही गोष्ट कळली आणि तो तेथेही जाऊन पोहोचला. देवांचे श्वास बाहेर न पडल्यामुळे आतल्या आत कोंडले गेले. त्या श्वासातून एक देवता तयार झाली आणि त्या देवतेचेच नाव आहे एकादशी. तिनेच आषाढ शुद्ध अकराव्या दिवशी त्या राक्षसाला ठार मारले. त्यामुळे देवांनाही आपोआप उपास घडला. त्या दिवसापासून एकादशी व्रतावेळी उपास करण्याची प्रथा रूढ झाली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशामध्ये म्हणजे भारतात अशा अनेक कथा आहेत ज्या देवदेवतांवरून आपल्याला ऐकायला मिळतात, हो ना?
चला, ही एकादशी विष्णूची म्हणून श्री विष्णूचे स्मरण करून पूजा करतात. तुळशीची पाने फुले वाहतात. हरिकथा भजन कीर्तनात लोक रंगवून जातात. द्वादशीला दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. एवढेच न करता सर्व प्राणीमात्रांवर दया करावी, कारण फक्त उपवास तपास केल्याने आपल्याला देव भेटत नाही. देव खरं तर कुठे पाहायचा असतो? अगदी बरोबर, माणसात. जसं आंधळे पांगळे दीन दुबळ्यांना मदत करावी आणि त्या सगळ्यांमध्येच देव पाहावा. प्राण्यांना बळी देऊ नये इत्यादी समतेचे मानवतेचे विचार संतांनी त्यानिमित्त जनतेस दिले. आता हेच पाहा ना, आपल्या येथील मोहम्मद महाराजांनी स्वतःच्या हाताची करंगळी कापून देवाला रक्त अर्पण केलं. का? कारण की त्यांना जे बोकड कापण्यासाठी आणलेलं होतं, ज्याचं रक्त देवाला वाहणार होते, ते न कापता त्यांनी स्वतःची करंगळी कापली आणि त्यांनी सांगितलं की प्राणीमात्रांवर दया करा, त्यांचा असा वध करू नका. हे विश्वची माझे घर याची शिकवण दिली. श्रेष्ठ कनिष्ठ जातीपाती भावनांना झुगारून प्रपंच करून परमार्थ साधणारा हा आपला वैष्णव धर्म असतो. वैष्णव धर्म पुढे सांगतो, कोणी एक भेटो नर धेंड चांभार महार, त्याचे राखावे अंतर त्या नाव भजन. भागवत धर्माने वारकरी पंथाने लोकजागृती करून सामुदायिक पूजा अस्तित्वात आणली. सामुदायिक पूजा म्हणजे सगळ्यांनी एकत्रित पूजा करणे. सामाजिक व व्यवहारिक जीवनात क्रांती घडवून व्यक्तीचे चारित्र्य निर्मळ उदात्त केले. त्यामुळे उच्च नीचतेची भेदभावना लयाला जाऊन सर्वत्र समान मानवधर्माचे साम्राज्य स्थापन झाले. भक्ती प्रेमाला महत्त्व येऊन शूद्र अस्पृश्य स्त्रियांना परमेश्वर भक्तीचा मार्ग मोकळा केला. याबाबत आपले तुकाराम महाराज म्हणतात, उच्च नीच नेने हा भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. तर असे हे आपले सगळे संत महंत एकत्र आले आणि या संतांनी विठू माऊलीला आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद देण्या द्यायला हवा ही विनंती केली. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.